नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शहीद विनायक पुजारी यांना भावपूर्ण श्रद्धांजली. बालगावचे सुपुत्र विनायक विवेक पुजारी गुरव हे गडचिरोली जिल्ह्यात केंद्रीय राखीव पोलीस दलात CRPF कार्यरत असताना कर्तव्य बजावत असताना शहीद झाले. त्यांच्या दुर्दैवी निधनानं संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. विनायक पुजारी यांनी देशसेवेसाठी अविरत योगदान दिले. त्यांच्या पार्थिवावर आज शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी गावकरी, नातेवाईक आणि स्थानिक पोलीस प्रशासन मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पोलिसांनी त्यांना मानवंदना दिली आणि अंत्ययात्रेत हजारोंचा जनसागर उमटला. यावेळी सहाय्यक कमांडेंट चौधरी साहेब, 192 बटालिया गडचिरोली उपस्थित होते आणि संखचे अप्पर तहसीलदार मॅडम, उमदी पोलीस स्टेशनचे PI Sandeep Kamble उपस्थित होते. गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शहीद विनायक पुजारी यांचे वडील विवेक पुजारी हे सुद्धा CRPFमध्ये 20 वर्ष सेवा केलेली आहे. देशसेवा करत असताना त्यांना वीरमरण आलेलं होतं. त्यांच्या जागी मुलगा विनायक यांनी CRPFमध्ये सेवेत लागले होते. त्यांच्या पश्चात मुलगा, पत्नी, आई असे परिवार आहे. 2च वर्षापूर्वी विनायक यांचा विवाह झाला होता. त्यांना 8 महिन्याचा एकुलता एक मुलगा होता. त्यांच्या निधनानं संपूर्ण बालगाव गावावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या शौर्याचा आणि बलिदानाचा सन्मान म्हणून शासनानं कुटुंबियांना योग्य मदतीचं आश्वासन दिलंय. गावकऱ्यांनी त्यांच्या स्मरणार्थ एखादं स्मारक उभारण्याची मागणी केली आहे. शहीद विनायक पुजारी यांना बिग मराठी चॅनलच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.